राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त आज कार्यालयात विविध कार्यक्रमांनी हा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वर्धापन दिनापूर्वी सुरुवातीला कार्यालयाचा परिसर हा रांगोळ्या, पक्षध्वज, केळीचे खांब, फुलाच्या माळा याने सुशोभित करण्यात आलेला होता. तसेच जनजागृतीसाठी आकाशवाणी चौकात असलेल्या सर्कलच्या चारही बाजूने पक्षाचे ध्वज लावून जनजागृती करण्यात आली. राष्ट्रवादी पक्ष कार्यालयात सकाळी 10 वाजून 30 मिनिटांनी या कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. जिल्हा सरचिटणीस YS Mahajan sir यांनी सर्व उपस्थितांचे वर्धापन दिनानिमित्त हार्दिक स्वागत केले व वंदे मातरम गीताने कार्यक्रमाची सुरुवात करून माननीय विकास पवार, जिल्ह्याचे समन्वयक यांच्या शुभ हस्ते पक्षध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. त्यावेळी सर्वांनी ध्वजास सलामी देऊन ध्वजगीत म्हटले व शेवटी राष्ट्रगीत होऊन घोषणा देण्यात आल्या.
आमचा राष्ट्रीय पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षाचा 26वा वर्धापन दिन आपण सर्वांच्या उपस्थितीत साजरा करीत आहोत. या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज या पक्षाचा वर्धापन दिन ठिकठिकाणी, तालुक्यास्तरी, खेडोपाडी वरील आदेशानुसार आज संपन्न होत आहे. जनतेमध्ये जनजागृती झाली पाहिजे. पक्षाने महाराष्ट्रामध्ये नागरिकांसाठी, जनतेसाठी काय केलं पाहिजे ही जनजागृती होते. वरील आदेशानुसार या ठिकाणी मी आज ध्वजारोहणाच्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. कार्यक्रमापूर्वी वरील आदेशानुसार या ठिकाणी आता जो ध्वजारोहण आहे, या ध्वजारोहणाचा ध्वजारोहण वरिष्ठ समन्वयक माननीय विकासदादा पवार यांच्या शुभ हस्ते होईल. ते तत्पूर्वी या ध्वजस्तंभाचा ध्वजपूजन या ठिकाणी आमचे माजी अध्यक्ष अशोक भाऊ लालवंजारी यांच्या शुभ हस्ते ध्वजपूजन करावं अशी त्यांना विनंती करतो. ध्वजस्तंभाचा ध्वजपूजन हे माजी अध्यक्ष अशोक भाऊ लालवंजारी करत आहेत. त्या निमित्तानं आपणही सर्वांनी ध्वजस्तंभाला नमन करतो.
आमच्या मंगलाताई आहेत, मंगलाताईच्या मैत्रिणी आहेत, सर्व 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 या ठिकाणी प्रेम करणारे आमचे मोहनदादा आहेत, सर्वच आहेत. अशा पद्धतीने या ठिकाणी आजचा कार्यक्रम संपन्न होत आहे. कार्यक्रमाला सुरुवात करतो आहे. श्रीमान जी पक्ष ध्वज फहराने के लिए तैयार है, आप पक्ष ध्वज फहराइए. सुरुवातीला वंदे मातरम होईल आणि नंतर ध्वजगीत, सलामी होईल. एक साथ सलामी दो गए, सलामी दो, एक हाथ नीचे. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. सुजलां सुफलां मलयज शीतलां सस्यश्यामलां मातरम, वंदे मातरम. शुभ्रज्योत्स्नां पुलकितयामिनीं फुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनीं सुवासिनीं सुमधुरभाषिणीं सुखदां वरदां मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. यानंतर ध्वजगीत सुरू होईल. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झेंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, शान नहीं सकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय के दिखलावे, तब होवे प्रण पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
व शेवटी राष्ट्रगीत होऊन घोषणा देण्यात आल्या.
एक साथ सर्वांनी म्हणायचं आहे राष्ट्रगीत. सुरू. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल वंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा वर्धापन दिनाचा, वर्धापन दिनाचा.
त्यावेळी वर्धापन दिनानिमित्त नागरिकांमध्ये जनजागृती निर्माण व्हावी म्हणून टू व्हीलर व फोर व्हीलरवर व मोबाईल यांच्यावर माननीय शरद पवार यांच्या प्रतिमासहित वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा असे आशयाचे स्टिकर लावण्यात आले. त्यावेळी रस्त्यावर जाणाऱ्या येणाऱ्या व पक्षाचे कार्यकर्ते यांच्या टू व्हीलर, फोर व्हीलर व मोबाईल इतरवर स्टिकर चिटकवण्याचा कार्यक्रम मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. तसेच ज्या ठिकाणी सर्कलमध्ये पक्षध्वज लावलेले होते त्या ठिकाणी वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देण्यासाठी आकाशात तिरंगा रंगाचे बलून, फुगे सोडण्यात येऊन वर्धापन दिनाच्या शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. सर्व मान्यवर पक्ष कार्यालयात एकत्र येऊन त्यांनी त्या ठिकाणी पक्षाला आज 26 वर्ष पूर्ण होत असल्याने पक्षाचे 27व्या वर्षात पदार्पण होत असून या 26 वर्षामध्ये म्हणजे 1999 पासून ते 2025 पर्यंत या कालावधीत पक्षाने केलेल्या सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक इतर कामाचा आढावा घेऊन जिल्हा समन्वयक YS Mahajan sir यांनी मार्गदर्शन केले. त्याचप्रसंगी 26व्या वर्धापन दिनानिमित्त म्हणजे पक्षाच्या स्थापना दिनी सर्वांच्या उपस्थितीत केक वाढवून सर्वांमध्ये पक्षसंदर्भ गोडवा निर्माण व्हावा म्हणून गोड कार्यक्रम करण्यात आला. या सर्व कार्यक्रमाचे नियोजन राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे जिल्हा कार्यालयीन सरचिटणीस YS Mahajan sir यांनी आभार म्हणून पक्षाचे नियोजन, आयोजन, सूत्रसंचालन हे कार्यालयीन जिल्हाध्यक्ष YS Mahajan sir यांनी केले. या कार्यक्रमाप्रसंगी राष्ट्रवादीचे जिल्हा समन्वयक विकास पवार, महिला महानगराध्यक्षा मंगला पाटील, जिल्हा सरचिटणीस YS Mahajan sir, जिल्हा महानगराध्यक्ष सामाजिक न्याय विभाग रमेशजी बहारे, माजी महानगराध्यक्ष अशोक लाडवंजारी, जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक ND Patil, महानगर उपाध्यक्ष सामाजिक न्याय विभाग भाऊराव इंगडे, माजी नगरसेवक सुनील माळी, जिल्हा उपाध्यक्ष जयप्रकाश महाडिक, जिल्हा उपाध्यक्ष मोहन यादव पाटील, जिल्हा उपाध्यक्ष शकील पटेल, महानगर अध्यक्ष अल्पसंख्याक आघाडीचे रिजवान खाटीक, माजी नगरसेवक राजू मोरे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष विद्यार्थी संघटनेचे गौरव वाणी, जिल्हा उपाध्यक्ष सामाजिक न्याय विभागाचे आनंद गोयल, पक्ष संघटक गौतम बिराडे, पक्ष कार्यकर्ते संजय पाटील, अल्पसंख्याक विभागाचे नईम खाटीक, प्रसिद्धी प्रमुख राजू बाविस्कर, संघटन सचिव मतीन सय्यद, अल्पसंख्याक विभागाचे रहीम तडवी, ज्येष्ठ पक्ष कार्यकर्ते दिनेश बदाने, NCPच्या पदाधिकारी ॲडव्होकेट ताईसाहेब, NCPच्या पदाधिकारी माईसाहेब आदींची यावेळी उपस्थिती होती.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.